मदनी मॅकेनिकल संघर्ष समितीने जुना बुधगाव रस्ता आणि वखारभाग येथील समस्यासंबंधी मेकॅनिकल गॅरेज ट्रान्सपोर्ट व्यापाऱ्यांनी आयुक्तांना निवेदन दिले. या परिसरात मूलभूत सुविधा नसल्याने अनेक त्रासताना नागरिक आणि वाहनांची दुरुस्ती करणाऱ्या लहान मोठ्या मिस्त्री वर्गाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. हा परिसर महापुराच्या विळख्यात होता. इथे रस्ते, गटारी, विजेचे सोय नाही. रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे. असंख्य खड्डे पडल्याने रस्ते धोकादायक बनलेत. पाण्याचा निचरा होत नसल्याने आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. विजेचे दिवे नसल्याने अंधार असतो, त्यामुळे चोऱ्या होण्याची शक्यता आहे. पावसाळा सुरू असल्याने खड्ड्यात पाणी साचून चिखल झाला आहे. हा मुख्य रस्ता असूनही रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही. प्रभाग दहा आणि प्रभाग बारा या नावाने ओळखला जाणारा परिसर अनेक समस्यांनी त्रस्त बनला आहे. खड्डे पडल्याने अपघात घडण्याची शक्यता आहे. रस्ते व्हावेत, पाण्याची सोय व्हावी, गटार तसेच विजेचे खांब उभे करून एल ई डी दिवे लावावेत अशी मागणी करणारे निवेदन मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांना दिले असून यावेळी मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे सुफिया पठाण, हाफिज सद्दाम सय्यद यांच्यासह मोठ्या संख्येने मिस्त्री काम करणारे बांधव उपस्थित होते. आयुक्तांनी प्रत्यक्ष भेट देऊन या परिसराची पाहणी करावी असेही आयुक्तांना विनंती करण्यात आली. यावेळी मदनी मॅकेनिकल संघर्ष समितीचे हाजी रियाज बागवान, हाजी युनुस बेळगावकर, इस्माईल मिस्त्री, अतुल शिंदे, सतीश नागपाल, राकेश जोशी, अजरेकर मिस्त्री, नवनाथ मिस्त्री, इम्तियाज मिस्त्री, असलम मिस्त्री, सलीम बेळगावकर, शाहनवाज मिस्त्री, प्रदीप मिस्त्री, इम्रान मुल्ला, रियाज पेंढारी व अन्य समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज रोजी मदनी मॅकेनिकल संघर्ष समितीतर्फे सांगली महापालिका आयुक्त व प्रशासक शुभम गुप्ता सर यांना ईदगाह परिसर, जुना बुधगाव रोड व अ, पार्किंग, ट्रक पार्किंग येथील समस्याबाबतचा निवेदन आज सा- सादर करण्यात आला आहे साहेबांसमोर. या ठिकाणी सर्व ठिकाणी लाईट पोल, रस्ते, गटारी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे नागरिकांना व गॅरेज चालकांना खूप त्रास होत आहे. वारंवार अर्ज देऊन सुद्धा अ, महापालिका प्रशासनाचा दुर्लक्ष झालेला आहे. साहेबांनी आता आम्हाला सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर त्यांनी काम पूर्ण करतील. येत्या एक महिन्याभरात जर हे काम पूर्ण नाही झालं तर मदनी मॅकेनिकल संघर्ष समितीतर्फे एक ठिय्या आंदोलन महापालिकेसमोर आम्ही छेडू आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही अ- अ- आमरण उपोषण या ठिकाणी पुकारू, एवढीच गवाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.